नमस्कार, नंदा स्पेशल किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मकर संक्रांतीचा सण तोंडावर आलेला आहे आणि त्यामुळे प्रत्येक गृहिणीची लगबग चालू आहे तिळगुळाची वडी करायची. आता ही तिळगुळाची वडी सोप्या पद्धतीने कशी करायची हे मी सांगणार आहे. आणि तिळगुळ आपण का खायचे, तर थंडीच्या दिवसामध्ये तिळामुळे आपल्या शरीरामध्ये स्निग्धता वाढते आणि गुळामुळे उष्णता, आणि त्यामुळे आपले शरीर जे आहे ते वॉर्म ठेवण्यासाठी आणि थंडीचा अगेन्स्ट इम्युन सिस्टीम स्ट्रॉंग करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. चला तर मग पाहूया आपण तिळगुळाच्या वडीसाठी लागणारे साहित्य. मी इथं एक वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. त्यानंतर त्याच वाटीने मोजून दोन वाटी जाडसर तिळाचा कूट केलेला आहे. तीळ भाजून हा कूट केलेला आहे आणि त्यासाठी मी विदाऊट पॉलिशचे तीळ वापरलेले आहेत. आता तीळ भाजायचे, त्याचा कूट करायचा हे दाखवण्यामध्ये व्हिडिओ जास्त लांबतो म्हणून मी ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे. जाडसर शेंगदाण्याचा कूट अर्धी वाटी. त्याच्यानंतर इथं जे डाळ असतं ते भाजून थोडीशी बारीक पावडर केलेली आहे, बाइंडिंगसाठी आपल्याला हे उपयोगी पडते. गार्निशिंगसाठी पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पिस्त्याचे काप घेतलेले आहेत लहानसर, आणि फ्लेवरसाठी मी इथं सुंठ पावडर घेतलेली आहे, कारण सुंठ पावडर जी आहे थंडीच्या दिवसात खाल्लेली चांगली असते. हे ऑप्शनल आहे, तुम्ही याच्यामध्ये वेलची पावडर, जायफळ पावडर तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे, दोन चमचे, तेही मी इथं घेतलेले. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम मी पॅनमध्ये दोन चमचे तूप घालणार आहे. तर त्या तुपामध्येच आपण गूळ टाकणार आणि गॅस बारीक ठेवायचा, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही. हा गूळ टाकल्यानंतर अगदी थोडंसं एक चमचा पाणी आपण याच्यामध्ये घालणार आहे. नंतर हे ढवळत राहायचं गूळ विरघळेपर्यंत.
तर आपल्याला ह्या सणाचं महत्त्व सगळ्यांना माहितीच आहे, तरीही मी तुम्हाला सांगते की मकर संक्रांतीच्या वेळी सूर्य मकर राशीमध्ये संक्रमण करतो आणि त्याचं उत्तरायण चालू होतं. तर सूर्य स्वतःभोवती कायम फिरतच असतो, फक्त फिरता फिरता तो जेव्हा उत्तर बाजूला झुकून फिरू लागतो त्यावेळी त्याचं उत्तरायण चालू होतं. आणि उत्तरायण चालू झालं की त्याची जी एनर्जी आहे आपल्या पृथ्वीसाठी लागणारी लाईट एनर्जी आणि हीट एनर्जी ती भरपूर प्रमाणात आपल्याला मिळू लागते. आणि म्हणून त्या <clears throat> सूर्याची पूजा करण्यासाठी आपण मकर संक्रांत हा सण साजरा करतो. कारण पृथ्वीवर असणारी जीवसृष्टी जी आहे ती अबाधित राहण्यासाठी सूर्य आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणून आपण हा सण आनंदाने सगळेजण साजरा करत असतो. आता माझा गूळ ह्या ठिकाणी विरघळू लागलेला आहे. मी तोपर्यंत थोडी तुम्हाला माहिती सांगितली मकर संक्रांतीची. फ्लेम बारीक करायची, जास्त मोठ्या फ्लेमवर ठेवायचं नाही. जस्ट आपल्याला गूळ विरघळवायचा आहे, त्याचा पाक करायचा नाहीये. ओके, बघा आता तुम्हाला दिसतंय इथं सगळा गूळ आपला पूर्णपणे विरघळलेला आहे. अशा पद्धतीने केल्यावर आपल्याला पाक बघायला लागत नाही, काही नाही. आपण ह्याच्यामध्ये आता तिळाचा कूट घालूया. गॅस बारीक ठेवायचा हे करताना दाण्याचा कूट घातला मी. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हे चणा डाळीचं पीठ जे मी बनवलेलं आहे ते बाइंडिंगसाठी घालणार आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे ते चांगलं आपण एकजीव करून घेऊया. ते मिश्रण एकजीव करता करताच आता मी याच्यामध्ये थोडी सुंठ पावडर ॲड करते. ते मिश्रण कसं झालं पाहिजे मिक्स केल्यानंतर हे मी तुम्हाला दाखवते. बघा बऱ्यापैकी आपलं हे मिश्रण मिक्स झालेलं आहे आणि तयार झालेलं आहे. आता मी एक तूप लावून ताट तयार केलेलं आहे. त्या ताटामध्ये आपण मिश्रण टाकून प्लेन करून घेऊया आणि गार्निश करूया.
मिश्रण कसं झालं मिक्स केल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल. प्रमाण मी सांगितलेलं अगदी बरोबर आहे. आपण वाटी म्हणलं की शीग लावून घेतो, असं शीग लावून वाटी कधी घ्यायची नाही. सपाट वाटीचं नेहमी प्रमाण घ्यायचं, वाटी सांगितले तरी. आता हे मी प्लेन करून घेते. थोडंसं चौकोनी आकार होईल अशा पद्धतीने मी ह्या कडा घेते. हे एकसारखं प्लेन करून घ्यायचं. बाजूने दाबून चौकोनी करायचं, म्हणजे सगळ्या वड्यांचे आकार आपले सारखे येतात. गोल थापलं की बाजूच्या वड्या त्रिकोणी होतात. आता ह्याला आपण गार्निश करूया. गार्निश करण्यासाठी मी थोड्या ह्याच्यावर पांढरे तीळ टाकते. त्याच्यानंतर हे बनवलेले आपले पिस्त्याचे काप, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका. आपण काजू बदाम पण टाकू शकतो, पण हे थोडं कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन छान दिसतं म्हणून मी हे केलेलं आहे. आणि हे हाताने थोडंसं प्रेस करते म्हणजे पडणार नाही. आता आपण ह्याच्या वड्या कापून ठेवूया. सगळ्या वड्या सारख्या आकाराच्या येण्यासाठी आपण हे चौकोनी थापलेलं आहे. मी हे छोट्या प्रमाणात दाखवले, तुम्ही असंच हे मोठ्या प्रमाणात करू शकता, हे चुकत नाही. जरी तुम्हाला हलवताना मिश्रण पातळ वाटलं, काही झालं तरी हे ऑप्शनल मी तुम्हाला टीप म्हणून हे भाजके डाळ्याची पावडर दिलेली आहे. कितीही पातळ झालं ना तरी ह्याच्यामध्ये सगळं ॲब्सॉर्ब होतं आणि वडी छान होते, सॉफ्ट होते. कारण तीळ आणि शेंगदाणे हे दोन्ही पण ऑइली असतात आणि त्यामुळं किंवा गूळ खराब असेल तर हे पातळ होऊ शकतं आणि बाइंडिंगसाठी म्हणून मी तुम्हाला हे टीपसह वडी सांगितलेली आहे भाजक्या डाळीची पावडर घालून. हे बघा, आपली ही वडी तयार झाली. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.